थम्पिंग मेजॉरिटी, मी अगोदरपासून सांगत होतो की थम्पिंग मेजॉरिटी मिळेल. खरं म्हणजे लँडस्लाईड विक्टरी अशा प्रकारचा विजय या ठिकाणी महायुतीला मिळालेला आहे. मी त्याबद्दल तमाम मतदारांचे महाराष्ट्रातल्या मनापासून अभिनंदन करतो आणि माझ्या लाडक्या बहिणी यांचं देखील मनापासून अभिनंदन करतो. लाडक्या बहिणींनी मोठ्या प्रमाणावर मतदान केलं, लाडक्या भावांनी मतदान केलं, लाडक्या शेतकऱ्यांनी मतदान केलं आणि त्याचबरोबर लाडक्या माझ्या ज्येष्ठांनी मतदान केलं. समाजातल्या प्रत्येक घटकाने या ठिकाणी भरभरून महायुतीला मतदान केलं. गेले 2-2.5 वर्ष जे महायुतीने काम केलं त्या कामाची पोचपावती या निवडणुकीमध्ये जनतेने दिली आणि म्हणून महाराष्ट्रातल्या जनतेला मी पुन्हा एकदा त्यांचे मनापासून आभार मानतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो.
बघा, सर्व लाडक्या बहिणींसाठी खुशखबर ही आहे की आता आपली इथून पुढे ही योजना एकदम अविरत चालू राहणार आहे, काळजी करायची गरज नाही. आता राहिला मुद्दा सरकार आपल्याला कुणाचं येऊ, आपल्याला तशी काही घेणं देणं नव्हतं, पण मुद्दा काय झाला की आपल्याला जे पूर्वी ज्या सरकारने म्हणजेच कोणत्या सरकारने, महायुती सरकारने जी योजना सुरू केली होती तेच सरकार परत सत्तेत आलं. म्हणजेच लाडक्या बहिणीने काय केलं की ज्या लाडक्या बहिणीनं असं केलं की ज्यांनी ही योजना चालू केली होती त्यांना परत सत्तेमध्ये आणलं. क्लिअर? म्हणजे लाडक्या बहिणींनी विश्वास दाखवला. आत्ताच्या सध्याच्या या मतदानाच्या कलानुसार म्हणजे आता फायनली संपूर्ण ठरलं आहे की महायुतीचं सरकार आलेलं आहे. क्लिअर? म्हणजे शिंदे साहेबांचं सरकार. क्लिअर? तर त्याच्यामध्ये स्पष्ट कळालं आहे की महायुतीला लाडक्या बहिणींनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे. स्वतः शिंदे साहेब पण बोलले, हे मी तुम्हाला अगोदर ऐकवलेलं पण आहे. आता मुख्य मुद्दा काय आहे? क्लिअर? मुख्य मुद्दा हा आहे की ही योजना आता इथून पुढे, तर जसं मी तुम्हाला पूर्वी पण सांगितलेलं आहे, एक महिन्यापूर्वी सांगितलं, 2 महिन्यापूर्वी पण सांगितलं होतं की योजना मात्र बंद होणार नाही, काळजी करायची गरज नाही. महालक्ष्मी योजना आली असती नाही तर लाडकी बहीण योजना आली असती, मात्र या योजनेचं महत्त्व येणाऱ्या टायमामध्ये किती महत्त्वाचं असेल ते आजच्या इलेक्शनच्या आकड्यावरून कळतं बघा. त्यामुळे कोणीही की कुठल्याही योजनेला हलक्यात घ्यायची गरज नाही, कारण की ladki bahin yojana म्हणजे मी सांगतोय भारतातली सर्वात अधिक प्रसिद्ध आणि सर्वात प्रभावी योजना. जर कोणी विचारलं आणि एक नंबरला जर उत्तर दिलं तर ते उत्तर पाहिजे फक्त आणि फक्त ladki bahin yojana. इतक्या मोठ्या प्रमाणात या लाडकी बहीण योजनेचं महत्त्व आहे. म्हणजे त्यासाठी शब्द पण अपुरे आहेत आपल्याकडे की ladki bahin yojana ही एकंदरीत महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये किंवा एकंदरीत भारताच्या इतिहासामध्ये राजकारणामध्ये संपूर्ण बाबीनं विचार केला आणि महिलाच्या एकंदरीत आर्थिक स्वातंत्र्यामध्ये पण ladki bahin yojana ही अत्यंत महत्त्वाची आहे. पण आता आजपासून मी 2-3 गोष्टीचा लक्षात ठेवा, सरकारच्या मागं लागून आपल्याला 2-3 गोष्टी करून घ्यायच्या आहेत. आता हे जे काय महायुतीचं सरकार येणार आहे, कारण जवळपास ठरलं आहे आता सरकार, कोणतंही सरकार आलं असतं आपण तर आपण मात्र सरकारच्या मागे लागून आपण ह्या गोष्टी करूनच घेतल्या असत्या. आता त्यासाठी बघा, 23 नोव्हेंबर आजचा दिवस आणि आजच्या दिवशी क्लिअर झालं महायुतीचं सरकार म्हणजे Ladki Bahin Yojana चालवणारे ज्यांनी आणली ते सरकार परत सत्तेमध्ये आलं. क्लिअर. आता मुद्दा काय आहे की Ladki Bahin या योजनेच्या संदर्भात मी काय बोलतोय आता ते व्यवस्थित ऐका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून आपल्या मागण्या आपण स्वतः त्या लावून धरायच्या, जेणेकरून आपल्याला आपला हक्क मिळेल, आपल्याला त्याचा फायदा होईल. बघा, पहिला मुद्दा काय आहे, मी सरकारच्या लक्षात आणून देतो आणि तुमच्या लक्षात आणून देतो की तुम्ही सर्व माता भगिनींनी हा व्हिडिओ शेअर करायचा. पहिला मुद्दा, माझं असं मत आहे की डिसेंबरपासूनच जे आहे 2100 रुपये मिळायला पाहिजे. लक्षात ठेवा, मी परत रिपीट सांगतोय, हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांनी शेअर करा, कारण की या चॅनलवर फक्त मागणी, या चॅनलवर फक्त माहिती दिली जात नाही, तर तुमच्या मागणीच्यासाठी आवाज पण उठवला जातो, हे लक्षात ठेवा. क्लिअर. तुमच्यासाठी मी झगडतो, पण तुमच्यासाठी छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला माहिती देण्याचं काम मी करतो. बघा, खरं तर लक्षात ठेवा, आजच मी हे सांगतोय की कारण आपलं पहिल्या दिवसापासूनच याच्यावर तडाखा राहणार आहे की आपल्याला जे आहे डिसेंबरपासूनच 2100 रुपये मिळाले पाहिजे, हा पहिला मुद्दा आहे. डिसेंबरपासूनच, म्हणजे असं नाही की जानेवारीपासून फ्रेश चालू होतील 2100 रुपये, असं नाही, डिसेंबरपासूनच 2100 रुपये मिळाले पाहिजे, पहिला मुद्दा, एक नंबरचा मुद्दा. दुसरा मुद्दा बघा की हे तर आता जगजाहीर आहे की ज्या माता भगिनींना पैसे मिळाले म्हणजे जुलैपासून बरं का, ज्यांचे फॉर्म 31 ऑगस्ट पूर्वीचे होते ना त्यांना जुलैपासून पैसे मिळाले. मग ते किती पैसे मिळाले त्यांना? 7,500 रुपये. पण आता माझं काय म्हणणं आहे ते लक्षात ठेवा. माझं हे म्हणणं आहे की आता लक्षात ठेवा की असं काही कुठल्याही प्रकारचं काही न घडता ज्या काही माता भगिनी आहेत ज्यांना आत्तापर्यंत 31 ऑगस्ट पूर्वीचा फॉर्म त्यांचा मंजूर झालेला आहे, लक्षात ठेवा 31 ऑगस्ट पूर्वी ज्या माता भगिनींचा फॉर्म मंजूर झालेला आहे त्यांना लक्षात ठेवा डिसेंबरचे पैसे धरून म्हणजेच एकूण किती 6 हप्त्याचे म्हणजे 5 प्लस म्हणजे हे 7,500 प्लस 2100 रुपये असे मिळून त्यांना पैसे मिळायला पाहिजे. त्यांना कुठल्याही प्रकारचं एक्सेप्शन वगैरे लावायला नाही पाहिजे, अपवाद नाही पाहिजे लावायला, त्यांना ते पैसे मिळायला पाहिजे. एकूण पैसे किती मिळायला पाहिजे? 7,500 प्लस सहावा महिना, सहावा हप्ता म्हणजेच डिसेंबरचा हप्ता, असे एकूण त्यांना 9,600 रुपये मिळायला पाहिजे. क्लिअर. आणि यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करायचे, कारण की अशा प्रकारे आपण ही जी म्हणजे असं नाही व्हायला पाहिजे की मागच्या माता भगिनींचं काय झालं, त्यांना पैसे मिळणार का नाही. 100% त्यांना पैसे मिळणारच, पण यासाठी आपण आवाज उठवणं पण गरजेचं आहे. त्यामुळे लक्षात ठेवा की हे जे आहेत हे येणारं सरकार म्हणजे कुठलंही सरकार आता ऑब्व्हियसली ठरलंच, आता तुम्हाला काही सांगायची गरज नाही. क्लिअर. पण आपण राजकीय न बोलता आपण आपल्या योजनेच्या संदर्भात बोलूयात. ते म्हणजे हे महायुतीच्या सरकारने पटकन आपल्याला जे उरलेले जे काही हप्ते आहेत आपले माता भगिनींचे, म्हणजे विशेषतः करून जुलैपासून 31 ऑगस्ट पूर्वीचा ज्यांचा फॉर्म भरलेला आहे त्यांना नियमानुसार 9600 रुपये मिळणं गरजेचं आहे, बरोबर. आणि दुसरा मुद्दा तुम्ही असं म्हणाल की सर ज्यांचा फॉर्म 31 ऑगस्टच्या नंतर भरला आहे त्यांच्यासाठी काय, तर ते पण सांगतो, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बोलणार आणि इथून पुढे तुम्हाला सर्व जे बी काही या योजनेच्या बाबतीत, इतर योजनांच्या बाबतीत कोणताही प्रश्न असला त्या प्रश्नाचे उत्तरे, त्या प्रश्नाचं समाधान आपल्या या चॅनलवर करणार आहोत. त्यामुळे चॅनलला नवीन असताल तर तुम्ही लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब पण करायचं आहे. बघा, 31 ऑगस्टच्या नंतर जर कोणी फॉर्म भरला असेल तर म्हणजे ऑब्व्हियसली सप्टेंबर महिन्यामध्ये भरला असेल, मग सप्टेंबर महिन्यापासून तुम्हाला पैसे भेटतील. मग सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, बरोबर, आणि डिसेंबर असे तुम्हाला एकूण पैसे मिळतील, बरोबर. सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर. पण जर तुम्ही ऑक्टोबरच्या 15 तारखेला, 14 तारखेला, 12 तारखेला, 11 तारखेला, 10 तारखेला किंवा ऑक्टोबरच्या महिन्यामध्ये फॉर्म भरला असेल तर त्यावेळेस तुम्हाला ऑक्टोबरपासून पैसे मिळतील, म्हणजे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर म्हणजे 3 महिन्याचे, बरोबर. त्यामध्ये काही कुठल्या प्रकारचं तुमच्या मनामध्ये पण शंका नसायला पाहिजे, कारण 31 ऑगस्टच्या पूर्वीचा फॉर्म जर असेल, 31 ऑगस्ट, बरोबर, तर मात्र तुम्हाला संपूर्ण पैसे म्हणजेच 6च्या 6 महिन्याचे तुम्हाला पैसे मिळतील. क्लिअर? 6 म्हणजे डिसेंबरचा एक महिना पण त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेला आहे, समाविष्ट केलेला आहे. थोडक्यात असो, कोणतंही सरकार येऊ, आपण त्या सरकाराचं अभिनंदन करू आणि पटकन आमच्या ज्या लाडक्या बहिणींना आतापर्यंत एकही रुपया नाही मिळाला, पटकन त्यांच्या खात्यामध्ये त्यांचा लाभ वितरित झाला पाहिजे, यासाठी आपण या चॅनलवर पण आवाज उठवणार आहोत. आणि लवकरच हे सरकार लवकर त्यांचा आता बघा 26 तारखेला, मी जसं सांगितलं तुम्हाला मागेच, 26 तारखेला शपथविधी वगैरे होईल आणि पटकन पटकन तुम्हाला जे आहे तुमचा 6वा हप्ता आणि ज्यांना एकही रुपया नाही मिळाला अशा माता भगिनींना त्यांच्या अकाउंटला पैसे आलेले आढळतील लाडक्या बहिणी या योजनेच्या अंतर्गत. क्लिअर? अशाप्रमाणे याच प्रकारे तुम्हाला जर का नवीन नवीन अपडेट हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि व्हिडिओ शेअर करायचं बरं का. मी मागणी करतो आहे की आपल्याला मागचे पैसे मिळाले पाहिजे आणि डिसेंबरपासून 2100 रुपये मिळाले पाहिजे. क्लिअर? तर या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. लक्षात ठेवा, लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भात कुठल्याही प्रकारचा आता तुम्ही डाऊट घ्यायचा नाही. बंद वगैरे होण्याच्या आता या गोष्टी इतिहासात जमा झाल्या, आता ही योजना अविरत चालू राहणार आहे हे डोक्यात ठेवा. मागचे पैसे आपल्याला मिळाले पाहिजे यावर फोकस करा. धन्यवाद.